भाग्याचा उदय सुरू, सूर्यसंयोगाने चमकणार या राशींचं जीवन. नमस्कार, आपल्या स्वामीकृपा राशिफल यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस केवळ एक साधा दिवस नाही, तर विश्वाने आखून ठेवलेला एक अद्भुत संयोग आहे. सूर्यदेव जेव्हा त्यांच्या तेजाने आकाश उजळवतात, तेव्हा काही विशिष्ट राशींवर त्यांचे अनोखे आशीर्वाद बरसतात. हा दिवस त्या लोकांसाठी आहे ज्यांच्या आयुष्यात नवं पर्व सुरू होणार आहे, ज्यांना आयुष्याने खूप संघर्ष दिला, खूप वादळं दाखवली, पण आजच्या सूर्यप्रकाशात त्यांना नव्या आशेचा किरण दिसणार आहे. आजचा सूर्य फक्त उजेड नाही देणार, तर भाग्याची दारे उघडणार आहे. काही राशींसाठी हा दिवस सोन्याचा अध्याय ठरेल. जणू एखाद्या शेतात पिकलेल्या धान्यावर पहाटेचं सोनसळी ऊन पडतं, तसाच आजचा दिवस काहींच्या मनामध्ये नव्या स्वप्नांचा उगम घडवणार आहे. मेष राशी. मेष राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस जणू नवा जन्म घेण्यासारखा आहे. खूप दिवसांपासून तुम्हाला वाटत होतं की प्रयत्न करूनही फळ मिळत नाही, पण आज सूर्याचा हा अद्भुत संयोग तुम्हाला तुमच्या मेहनतीचं सोनेरी फळ देणार आहे. आयुष्यात जी दारे बंद होती ती अचानक उघडताना दिसतील. तुमच्या जीवनात नवे संबंध, नवी संधी, नवे मार्ग सुरू होणार आहेत. ज्या गोष्टींसाठी तुम्ही आत्तापर्यंत धडपडत होता त्यांचा उगम आज आजच्या दिवसापासून होईल. सिंह राशी. सिंह राशीवर तर सूर्यदेवाची खास कृपा असतेच, पण आजचा दिवस तर तुमच्या राशीसाठी सुवर्णक्षण घेऊन आलाय. आत्मविश्वास, धैर्य आणि नेतृत्वगुण वाढतील. तुमचं व्यक्तिमत्व इतकं तेजस्वी होईल की लोक तुम्हाकडे आपोआप आकर्षित होतील. ज्या क्षेत्रात तुम्ही प्रयत्न करत होता तिथे मोठा बदल दिसेल. प्रतिष्ठा, मान सन्मान आणि कीर्ती तुमच्या पावलांशी जोडली जाणार आहे. कौटुंबिक जीवनातही आनंदाचा सोहळा सुरू होईल. जणू तुमच्यासाठी सूर्याचा हा संयोग सर्व काही बदलून टाकणार आहे. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा दिवस जणू गुप्त खजिन्याचं दार उघडणारा आहे. तुम्ही कित्येक दिवस प्रयत्न करत होता, पण आतल्या आत निराशा येत होती. आज अचानक तुमचं भाग्य चमकून उठेल. आर्थिक लाभ, व्यावसायिक यश आणि कौटुंबिक समाधान तुमच्या पायाशी येईल. तुमच्या अंतर्मनातली शक्ती जागी होईल आणि तीच शक्ती तुम्हाला पुढे नेईल. आज हा दिवस तुम्हाला दाखवून देईल की तुम्ही जेवढं स्वप्न पाहिलं ते पूर्ण होणं आता अवघड नाही. धनुराशी. धनुराशीच्या लोकांसाठी हा सूर्यसंयोग म्हणजे खरी नवी सुरुवात आहे. आतापर्यंत तुम्ही जीवनात खूप शिकत आला आहात, अनुभव घेतला आहे, पण आज विश्वाने तुम्हाला वरदान दिलंय नवं पर्व सुरू करण्याचं. आर्थिक क्षेत्रात नवे मार्ग सापडतील. शिक्षण कारकिर्दीत मोठा यश मिळेल. तुमच्या जीवनात प्रकाशाचा उत्सव सुरू होणार आहे. कौटुंबिक आयुष्यातील तणाव संपतील आणि नात्यांमध्ये पुन्हा गोडवा येईल.
मीन राशी. मीन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस खास आहे. तुमची दयाळू वृत्ती, तुमचं कोमल मन आणि श्रद्धा हे सगळं आज तुम्हाला फळ देणार आहे. ज्या गोष्टींची तुम्ही मनापासून प्रार्थना केली होती त्या आज पूर्ण होण्याची शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या नवा लाभ, नोकरीत प्रगती आणि घरगुती वातावरणात आनंद हे सगळं तुमच्याकडे येणार आहे. सूर्याचा प्रकाश तुमचं आयुष्य उजळून टाकणार आहे. हा सूर्याचा अद्भुत संयोग म्हणजे आयुष्यात नवा सूर्य उगवण्यासारखा आहे. काही राशींसाठी आजचा दिवस खूप मोठ्या आनंदाचा, यशाचा आणि समाधानाचा आहे. आयुष्यभराच्या संघर्षानंतर जेव्हा भाग्य तुमच्या दारात येऊन उभं राहतं तेव्हा तो क्षण अवर्णनीय असतो. आज सूर्यदेवाने ज्या राशींवर कृपा केली आहे त्यांच्या जीवनात भाग्याचा खरा उदय होणार आहे. ज्या मनात निराशेची रात्र होती तिथे आज आशेचा सूर्य उगवणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.